केवळ मुठभर लोकांना श्रीमंत करण्यापेक्षा सर्वसामान्य मध्यमवर्गीय नागरिकांना समृद्ध बनवणाऱ्या संतुलित सहकाराची आज गरज आहे. समाजाच्या समृद्धीसाठी आजही सहकार महत्त्वाचा आहे. त्यासाठी सर्वांनी सहकार क्षेत्रातील अपप्रवृत्तींना वेळीच रोखलं पाहिजे, असं मत पुण्याचे कर सल्लागार मिलिंद काळे यांनी व्यक्त केलं. इचलकरंजीतील वसंत व्याख्यानमालेत ते बोलत होते. इचलकरंजी इथं आपटे वाचन मंदिराच्या वतीनं वसंत व्याख्यानमाला सुरू आहे. यामध्ये पाचव्या दिवशी सहकार समृद्धीचं आधुनिक सूत्र या विषयावर पुण्याचे कर सल्लागार मिलिंद काळे यांचं व्याख्यान झालं. समाजातील बहुतांश वर्गाला मोठं करण्याची संधी ही सहकारातून मिळत असते. सहकारातून समाजाचा विकास होतोय, पण स्पर्धात्मक युगात विश्वस्त अपुरे पडू लागले आहेत. त्यांच्यातील व्यावहारिक समजूतदारपणा कमी पडू लागलाय. काळानुरूप बदल स्वीकारले गेले नाहीत, त्यामुळे सहकार क्षेत्र कमकुवत बनत चाललंय. सहकार क्षेत्रातील अनेक बँका कमी झाल्या आहेत, त्याचा सखोल विचार करण्याची वेळ आली आहे. सहकारातील उद्योग कॉर्पोरेट क्षेत्राकडे हस्तांतरित होत आहेत, त्यामुळं मर्यादित हातात उद्योग क्षेत्र गेलंय. पण व्यावसायिकता आणि सामाजिक हित जोपासण्याचं काम केल्यास सहकार कधीच संपणार नाही, असा विश्वासही काळे यांनी व्यक्त केला. सहकारातून निर्माण झालेली समृद्धी आणि या क्षेत्रात घुसलेल्या अपप्रवृत्ती याबाबत सुमारे तासभर त्यांनी विवेचन केलं. व्याख्यानाला वैशाली आवाडे, अशोक पाटील, सुनील मराठे, सुषमा दातार, सुजित सौंदतीकर यांच्यासह श्रोते उपस्थित होते.